हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण दाल मखनी बनवणार आहोत. तर तुम्ही दाल मखनीची रेसिपी बघा, झटपट फटाफट होईल अशी. काही त्याला म्हणजे सेपरेट शिजवा आणि करा आणि मग हे करा असं अजिबात नाहीये. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप छान मस्त एकदम हॉटेल सारखी एकदम रेस्टॉरंट सारखी टेस्ट येईल. तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तशी फॉलो करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया. फायनली आपल्याकडे आलेल्या आहेत बरण्या, पाहू शकता तुम्ही. आता याच्यात सामान ठेवायचं मला. चला मग आपण दाल मखनी बनवूया. मी असं 4 ते 5 टोमॅटो घेतले होते आणि हे बघा काळे उडीद आणि राजमा भिजवले होते 4-5 तास. आलं आणि टोमॅटो अशी पेस्ट करून घेतली आणि कुकरमध्ये 1 चमचा तूप घातलं, त्याच्यामध्ये जिरं तडतडवलं चांगलं मस्त, एक मसाला वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घालून ते वाटण वाटलेलं मस्त त्याच्यामध्ये घातलं. मग त्याच्यामध्ये लाल तिखट 2 चमचे, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि मस्तपैकी ते असं एकजीव करून घेतलं आणि झाकून ठेवलं. छान हे झालं की थोडंसं पाणी घातलं मसाल्यामध्ये पुन्हा आणि मग त्याच्यामध्ये आपले काळे उडीद आणि राजमाचं हे भिजवलेलं घातले सगळे बी. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आणि कसुरी मेथी घातली आणि 5 ते 6 शिट्ट्या मस्त कुकरला केल्या. मग म्हटलं चला एका साईडला पुलाव बनवून घेऊया. तर मग त्याच्यामध्ये सगळे मिक्स व्हेजिटेबल, फ्लॉवर जसे तुम्हाला आवडेल तशा भाज्या घ्या. मग 1 चमचा तूप घातलं, त्याच्यामध्ये 2 लवंगा, 1 जाडी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घातला आणि आलं लसूण पेस्ट घातली. जिरं छान तडतडलं होतं आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घातल्या, मटार आणि बीन्स आणि फ्लॉवर, गाजर. अजून तुम्हाला आवडेल तशा भाज्या तुम्ही घेऊ शकता, ऍड करू शकता. मी साधाच असा व्हाईट पुलाव करणार होते. आणि मग बासमती तांदूळ मस्त भिजवून ठेवला होता, एक 10 मिनिटच ठेवले होते फक्त भिजवून आणि मग ते त्याच्यामध्ये घातले छानपैकी. पाणी घालायचं छान गरम आणि 1 चमचा मीठ घालायचं आणि एक अर्धा लिंबू पिळायचं, म्हणजे कसं सुटसुटीत मोकळा आणि छान मस्त भात होतो. मग म्हटलं चला तंदुरी नान बनवूया. म्हणून मग मी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप, 2 चमचे दही आणि एक अर्धा चमचा असा खाण्याचा सोडा घातला आणि असं मस्त घट्ट असं गोळा मळून ठेवला, झाकून ठेवलं 10-15 मिनिटं. म्हटलं चला एका साईडला गुलाबजाम पण करून घेऊया. थोडं 1 वाटी दुधाची पावडर घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे मैदा घातलं आणि 1 चमचा बेकिंग पावडर घातली, 1 चमचा तूप घातलं आणि दुधामध्ये ते असं मस्त मळून घ्यायचं छानपैकी. आपण जसं चपातीसाठी घट्ट मळतो तसंच मळायचं आणि नंतर मग ते छान असं पूर्ण प्रेस करून घ्यायचं छान हाताने सारखं मस्त असं मऊ करून घ्यायचं पीठ.
आणि मग एका साईडला पाक करायला ठेवलं. त्याच्यामध्ये अर्धा वाटी एक साखर घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी घातलं थोडं भिजेपर्यंतच, जास्त नाही, एक तार वगैरे नाही काढायची पाकाला, फक्त विरघळेपर्यंतच हे करायचं. आणि मग मी कुकर उघडून पाहिलं, दाल मखनी छान शिजलं होतं. मग थोडं प्रेस करून घ्यायचं ते आणि मग छान त्याच्यामध्ये एक वाटी असं तूप हे घातलं, दूध घातलं आणि छान उकळी केले. तुम्ही क्रीमही घालू शकता. क्रीम घातलं तर थोडंसं गोडसपणा येतो, त्यामुळे तुम्ही दूध घाला, बघा खूप छान लागतं. आणि छान एक चमचा असं उकळलं ना की एक चमचा मी बटर घातलं, उकळलं की छान असं घट्ट होतं ते. आणि एक चमचा मी त्याच्यामध्ये गरम मसाला घातला आणि मस्त अशी दणदणून अशी मस्त उकळी द्यायची छानपैकी. आणि स्लो करून ठेवलं ना 5 मिनिटं की छान ते एकजीव होतं, मस्त लागतं एकदम. मग मी पाकामध्ये थोडंसं 2 ते 3 थेंब असे लिंबू पिळलं आहे, म्हणजे पाकामध्ये जे काही कचरा असेल तो निघण्यासाठी. एका साईडला कढई आपली ही फ्राय करायचीच कढई आहे, त्याच्यामध्ये एक 4-5 चमचे असे मोठे तेल घेतलं, त्यात 2 चमचे मी तूप घातलं, कारण गुलाबजाम फ्राय करायचे होते, त्यामुळे तुपाचा फ्लेवर यायला पाहिजे. त्यामुळे मग मी इथे कढईमध्ये तेल ठेवलं गरम करायला. तेल असं छान गरम करून घेतलं का मग मी एका साईडला असं हे करून पाहिलं, आपलं गोळा बनतोय का. मग मी काजू वगैरे असे काप करून घेतले ह्याची ड्रायफ्रुट्सचे, म्हणजे मी स्टफ करणार होते ना गुलाबजाममध्ये, त्यात थोडेसे केशर घातले, 6-7 अशा पाकळ्या अशा छानपैकी. आणि मग मस्त हे चुरून घ्यायचं असं छानपैकी. आणि मग हा आपला गोळा बघा येतोय व्यवस्थित असं गुलाबजामाचा, असं कुठेही रेष किंवा भेग अशी पडली नाही पाहिजे. मग मी ह्याच्यामध्ये असं स्टफ केलं, जे आपले ड्रायफ्रुट्स तुम्हाला जसे आवडतील तसे असे ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. आणि मग मी असं एक गोळा करून घेतला पूर्ण असं छानपैकी हाताने असं मस्त एक हलक्या हातानेच करायचं. आणि मग हे बघा पाक पण आपला रेडी होता इथे छान. आणि मग एकदम स्लो ह्याच्यावरती असे बघा हलवत हलवत असे पूर्ण असे गुलाबजाम छान फ्राय करून घ्यायचे. म्हणजे त्याला सारखं हलवलं की असं एकसारखा कलर येतो सगळीकडून, नाहीतर मग कुठे पांढरे राहतात कुठे काळे पडतात, मग असं होतं. केवढे होते साईज आणि आता बघा केवढे झाले. आणि ह्याच्यामध्ये घातल्यावरती ते अजून दुप्पट होतात. आणि एक चमचा त्याच्यामध्ये वेलची पूड घातली मी, म्हणजे चिमूटभरच होती. आणि मग मी इथे म्हटलं चला पराठा हे नान बनवून घेऊया आपले मस्त छान. तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. हे बघा असं एक मी असं अर्धा गोलही नाही आणि जास्त हे पण नाही, जास्त जाड पण नाही, पातळ पण नाही लाटायचं. आणि खूप छान असं आपल्याला हवं ते शेपमध्ये तुम्ही करू शकता. मी असं अंडाकृती घेतलं आणि मग त्याला मागे पाणी लावायचं ते. आणि तवा छान गरम असायला हवा तुमचा आणि हँडलवालाच तवा घ्यायचा तुम्हाला. आणि मग ते असं पूर्ण हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त पफ आलाय याच्यावरती. आणि हे असं उलट करून असं मस्त शेकून घ्यायचं. हे तंदुरी नान आहे हे. आणि हे बघा पाहू शकता कसं पफ निघतं एकदम मस्त पैकी तव्याचं. हे बघा.
खूप छान आणि इतकं छान सॉफ्ट. आणि हे गव्हाचं आहे त्याच्यामुळे काही प्रश्न नाही, तुम्ही मैद्याचंही बनवू शकता. पण मैद्याचे थोड्या वेळाने थंड झाले, गार झाले की ते असे थोडेसे चिवट होतात, ते चावता येत नाही आणि पचायलाही जड जातात. त्यामुळे तुम्ही गव्हाचं नक्की बनवून पहा, खूप छान लागतं. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही नॉनव्हेज सोबत सुद्धा खूप छान लागतं, मस्त पनीर वगैरे असं सगळे छान छान रेसिपी, खूप छान छान मस्त अशा रेसिपी अशा ग्रेव्हीवाल्या असतात त्याच्याबरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा पाहू शकताय, बघा मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते असं करून. हे बघा किती छान आणि इतकं छान क्रिस्पी, इतकं मस्त लागतो ना, तुम्ही नक्की करून पहा. आणि मग मी सगळं असं जेवण तयार करून घेतलं. हे माझं जवळजवळ एक पाऊण तासामध्ये माझं सगळं जेवण झालं होतं. हे बघा दाल मखनीचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. याच्यावर तुम्ही क्रीमही घालू शकता नंतर सर्व करताना, म्हणजे ते एकदम हॉटेल स्टाईल एकदम लूक येतो. आणि मग पुलाव वगैरे सगळं काढलं, कारण मला स्वामींना नैवेद्य दाखवायचं होतं. आणि हे मी असे सगळी प्लेट्स अशी सजवली मस्तपैकी. असं सॅलेड वगैरे असं कापलं थोडंफार आणि स्वामींना असं मस्त नैवेद्य दाखवलं, तुम्ही पाहू शकता. आणि मग तुम्हाला माझे हे सगळं रेसिपी आवडली असेल तर माझे व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, मला कमेंट्स करा छान छान. म्हणजे मी तुम्हाला असे नवीन नवीन छान छान व्हिडिओज असे तुम्हाला दाखवत जाईल. हे बघा पाहू शकता दाल मखनी किती छान दिसते.